एरंडोल तालुक्यातील रिंगणगाव येथून जवळच असलेल्या खर्ची गावाजवळ तेरा वर्षीय मुलाचा गळा चिरलेल्या अवस्थेत मृतदेह मिळून आल्याने खळबळ उडाली आहे. आज दिनांक सतरा जून रोजी हा मृतदेह मिळून आला असून यामुळे तालुक्यासह जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. एरंडोल पोलीस या प्रकरणी अधिक तपास करीत असून तेजस तेजस गजानन महाजन वय तेरा, राहणार रिंगणगाव, तालुका एरंडोल असं मयत बालकाचं नाव आहे. तो रिंगणगाव येथे आई वडील, मोठी बहीण यांच्यासह राहत होता. तेजसचे वडील गजानन हे शेती काम करून तसेच हार्डवेअरचे दुकान चालवून आपला उदरनिर्वाह करीत आहे. दरम्यान सोमवारी सोळा जून रोजी गजानन महाजन यांनी त्यांचा तेरा वर्षीय मुलगा तेजस महाजन याला दुकानावर बसवून जळगावला कामानिमित्त निघून गेले होते. तर तेजस हा दुकान बंद करून घरी जाणे कुटुंबियांना अपेक्षित होतं. मात्र तेजस घरी आला नसून सोमवारी गावा गावाच्या बाजाराचा दिवस देखील होता, म्हणून शोधाशोध सुरू झाली. एरंडोल पोलीस स्टेशनला कुटुंबियांनी तक्रार दाखल केली असून नागरिकांनी नरबळीचा संशय असल्याचा यावेळी व्यक्त केले आहे. यानंतर पोलीस निरीक्षक निलेश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तपास चक्रे फिरवीत तेजसचा शोध रात्रभर सुरू ठेवला होता. अखेर मंगळवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास एरंडोल तालुक्यातील खर्ची गावाजवळ निंबळकर यांच्या शेतामध्ये तेरा वर्षीय मुलाचा मृतदेह गळा चिरलेल्या अवस्थेत असल्याची माहिती एरंडोल पोलिसांना काही ग्रामस्थांनी दिली. पोलिसांनी घटनास्थळी जाऊन खात्री केली असता मृतदेह तेजस महाजन याचाच असल्याचे स्पष्ट झाले. या घटनेमुळे कुटुंबियांना जबर धक्का बसला असून घटनास्थळी मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन दाखल झाली असून तपास सुरू आहे. दरम्यान दोषीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज नातेवाईकांनी एरंडोल पोलीस स्टेशन समोर रास्ता रोको आंदोलन केले आहे. या घटनेतील जोही कोणी दोषी आहे त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दिनांक सतरा जून रोजी दुपारी तीन वाजता नातेवाईकांनी एरंडोल पोलीस स्टेशन समोर रास्ता रोको केले आहे. मात्र या घटनेमुळे जळगाव जिल्हा हा हादरून गेला असून दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.
कॅमेरेमध्ये मुल माणूस दिसला ना मुलगा घेताना, मग कसं काय न्याय दिला नाही? बिबट्याचं नाव कसं काय सांगताय? बिबट्याचं नाव नाही, त्याला बी हजर आणा इथं.
आता तुमची मागणी काय? मागणी काय?
आमची आरोपी आमच्या हातात पाहिजे, फाशीची सजा पाहिजे. आरोपी हातात पाहिजे, त्याला फाशीची सजा पाहिजे.
आरोपीला फाशीची सजा अशी तुमची मागणी.
हो, आणि आरोपी पाहिजे.
तोपर्यंत तुम्ही इथून उठणार नाही.
इथून उठणार नाही. आणि गावामध्ये पावरे आम्ही इथून जाणार नाही.
मुलगाला घेऊन गेले दादा ते, मुलगाला स्वतः घेऊन गेलेले ते. कॅमेरे पहा तुम्ही, रिंगणगाव मध्ये कॅमेरे पहा.
आम्ही एकली दुकली बाई राहिली, त्या फेकून द्यावा.
काय बाई माणूस इज्जत आहे का काय मग?
आम्ही टोकून जागे आम्ही काय करणार आहे तारे?
काय मजूर काय करणार आहे मजूरवाले?
लोक म्हणजे पळून गेली, आता टाटा जाते, पुण्याला जाते, त्याला समजून गेले.
आजच्या भाऊचा पोरगा आहे, उद्या उठून आमचे पोरं बी जातील. आजच्या भाऊचा पोरगा आहे, उद्या आमचे पोरं बी जातील. हा?
आणि लोक.
राजेश
राजेश राजेश
हां, एकच मिनिट. हा दादा, नेमकी काय घटना घडलेली या ठिकाणी?
राजेश अ, गजानन महाजन हा संध्याकाळी या ठिकाणी सोमवार या निमित्ताने बाजार होता आणि या बाजारामध्ये तो संध्याकाळी फिरत असताना अ, त्याने एका दुकानावर बिर्याणी घेतली आणि सात वाजेपासून तो अ, कोणालाच दिसला नाही, बेपत्ता झाला आणि एक अ, परिसरामध्ये आणि गावामध्ये शोधकार्य सुरू झालं. जवळपास अ, पहाटे तीन वाजेपर्यंत, साडेतीन चार वाजेपर्यंत सर्वांनी शोध शोध शोधलं, परंतु तो कुठेही मिळून आला नाही आणि त्यामुळे सर्वीकडे वार्ता पसरली आणि शोधकार्य सुरू झालं. योगायोगाने हा जो परिसर आहे इथला, हा एकदम मध्ये आहे आणि कोणालाही त्याची शंका गेली नाही. अवघे वय त्याचं चौदा वर्ष आहे आणि या ठिकाणी अचानक अ, एका व्यक्तीला अ, तो तिथे असल्याचं आढळलं आणि पोलिसांना फोन केला. त्यानुसार अ, रात्रीपासून म्हणजे सकाळपासून अ, शोधकार्याच्या निमित्ताने कुठे कुठे घटना कशी घडली असेल हे तपास अ, करतायत, पोलीस तपास करतायत.
नेमकं तो कशा अवस्थेमध्ये मिळून आला, काय परिस्थिती होती?
त्याच्या गळ्याला इथे धारदार शस्त्राने अ, काहीतरी अ, वार केलेले आहेत, फक्त इथेच आहेत आणि रक्तबंबाळ अवस्थेमध्ये त्याला कुठेतरी मारून या ठिकाणी फेकलेले, झुडपामध्ये त्याला आणून सोडलेलं आहे.
साधारण त्याचं वय किती आहे, फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे त्याचं?
अत्यंत गरीब असं एक कुटुंब आहे. वडिलांचा शेती आणि इथे एक हार्डवेअरचं दुकानाचा त्यांचा व्यवसाय आहे. अ, मुलगा सातवीपासून आता आठवीच्या वर्गाला तो गेला आहे आणि अत्यंत साधं कुटुंब आहे, अत्यंत चांगली माणसं आहेत. कधी कोणाशी आ- त्यांच्या आयुष्यामध्ये कोणालाच कधी ते वाईट कधी बोलले नाही, असे ते कुटुंब आहे. अत्यंत साधं कुटुंब आहे, त्यामुळे शंकेला कारण नाही असे वाटतं.
काय कारण नेमकं समोर येतंय काय?
काय अंदाज आहे पोलीस?
अंदाज असं वाटतोय की वैमनस्य तर त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाचंच नाही, परंतु अ, नरबळीसारख्या ज्या घटना घडतात अशा घटनाचा संशय येतो आहे.
पोलिसांनी काही कोणाला संशयित म्हणून ताब्यात वगैरे घेतलं?
संशयित म्हणून पोलिसांचा तपास सुरू आहे. दोन तीन लोकांना त्यांनी ताब्यात घेतले आहे.
एक मिनिट दादा.
काय नेमकी काल घटना घडली आहे? काल शाळेचा पहिला दिवस होता. हा कितव्या वर्गात शिकतो? काल शाळेत गेला नव्हता का? नेमका बेपत्ता कसा झाला होता?
त्याला संध्याकाळी सात वाजता आम्ही अ, रस्त्यालगत असलेल्या सी सी टी व्हीमध्ये बघितलेलं आहे. तिचे वडील जळगाव निमित्त गेले असल्यामुळे तो दुकान एकटं सांभाळत होता. तो आता सातवीच्या वर्गात असल्यामुळे आता पुढच्या आता कालच्या दिवशी तो आठवीच्या वर्गात प्रवेश करणार होता.
हां, मग काल गेला नव्हता का शाळेत?
काल शाळेत गेला नव्हता तो.
हां,
दिवसभर त्याचे वडील जळगावला असल्यामुळे तो दुकान सांभाळत होता.
बेपत्ता झाला कसं काय आला नेमका?
बेपत्ता संध्याकाळी तो जेवणाच्या वेळेस अ, घरी यायचा आठ वाजेपर्यंत. तर तो घरी न आल्यामुळे शोधाशोधा मी सर्वांनी सुरू केली. मग आठ वाजता मी अलाउजमेंट वगैरे केली, पण तो कोण मिळून नाही आला.
हं.
त्यामुळे आम्ही रात्रभर त्याचा शोध घेत होतो.
इथं नेमकं मग त्याची बॉडी कशी मिळाली ते कोणाला कळालं?
ते आमचे ज नातेवाईक वगैरे त्यांना शोध शोध करत होते. तर मग एखाद्या वेळेस बुवा या झुडपा वगैरे असं काही अ, चक्कर येऊन काही पडलेला असेल तर असं त्यांनी शोधाशोध केली तर तो इथं मिळून आला.
हं, हं.
तरी त्यांच्या बाजूला त्यांचं खडा असल्यामुळे खड्यालागत काही बुवा दुर्घटना झाली असेल त्या हिशोबाने आम्ही शोध करत इथपर्यंत पोहोचलो.
हं.
किती वाजता बॉडी?
अ, सकाळी सहा वाजता त्याला बघितलं आम्ही.
पहिल्यांदा.
नाव काय तुमचं?
अ, समाधान महाजन, ग्रामपंचायत सदस्य.
जेव्हा आम्ही दुकानावर तो गेलो तेव्हा तो होता तिथे.
हं.
त्याने एका दुकानदाराला त्यांना सामान वगैरे दिला.
हं.
त्यानंतर मी तिथून निघून गेलो, घरी गेलो.
हं.
त्यानंतर जेवणाची वेळ झाली, मी घरी जेवण जेवणाला गेलो. नंतर मी त्याच्या घरी गेलो तेव्हा माहीत पडलं की हा जेवणाला घरी आला नाही नव्हता. त्यानंतर आम्ही शोधाशोध केली.
हं.
पहिले गल्लीत शोधाशोध केली, गल्लीत सापडला नाही. नंतर मग गावाबाहेर आलो.
हं.
गावाबाहेर आल्यानंतर कळालं की तो सापडत नाही. त्यानंतर पाच पन्नास लोक जमा झाली. मग आम्ही प आजूबाजूच्या गावाला पण तपास केला, तो कुठेच मिळत नव्हता.
हं.
मग रात्री आम्ही गाडीत शोधून कोणी एरंडोलला, कोणी जळगाव, कोणी म्हसावद या दिशेने सर्वीकडे आम्ही त्याचा तपास सुरू केला.
हं.
त्यानंतर सकाळी सकाळी गावातील एक व्यक्तीला तो इथे दिसला. या घटनास्थळी.
तुम्ही रात्री पोलीस स्टेशनला गुन्हा वगैरे लिहिला होता का?
हो, लिहिला होता.
कसा लिहिला होता?
त्याचे वडील गेले होते.
वडील गेले होते.
हो.
हरवल्याची तक्रार दाखल केली होती.
हो, हरवल्याचे आणि त्यानंतर गावातल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये तो आम्हाला सात वाजून तीन मिनिटांनी इकडे त्यांना दिसला, गावात गाव खर्ची रोडकडे.
बरं बरं. खर्ची रोडकडे. हं. बरं, आता हे सकाळी तुम्हाला कोणी सांगितलं? कसं समजलं ही घटना कसं?
मग आम्ही दुसऱ्या गावा गावाला बघायला गेलो होतो गाडीमध्ये गाडी घेऊन. त्यानंतर गावातील व्यक्ती सर्व पाहून झाल्यानंतर विहिरीत बघितले. विहिरीत सोडल्यामुळे इथे काळ्या जाळ्या झुडपांमध्ये आले तेव्हा एका व्यक्तीला इथे दिसलं,
गावातील व्यक्तीला?
गावातील व्यक्तीला दिसलं.
बरं.
त्यांनी सर्वांना सांगितलं.
मग तुमचे कोणाशी काही भांडण वगैरे, काही तंटा, त्यांच्या वडिलांचं काही दुश्मनी, राजकारण?
नाही नाही, भांडण वगैरे काही नाही, राजकारण वगैरे नाही त्यांचं. नाही नाही ते निलेश साहेबराव माझे
तुमचं नाव? मयताचे कोण आहे तुम्ही?
पुत माझा पुतण्या.
बरं.